9,000 ओव्यांचा विस्ताराने माऊलींनी ही ग्रंथरचना केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये कोणता आहे हा ग्रंथ वारकऱ्यांसाठी आहे किंवा हा ग्रंथ हिंदू संस्कृतीसाठी आहे, वैदिक परंपरेसाठी असं नाही. हा ज्ञानेश्वरी ग्रंथ संपूर्ण मानव मनुष्य असावा आणि त्याला आपल्या उद्धाराची इच्छा असावी, त्याच्यासाठी हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. हे स्वानंद भोगाची शेल भलतयाशी देईल, सर्वेंद्रिया पोषवील श्रवणा करवी. माझा हा ग्रंथ जर तुम्ही श्रवण कराल तर हे काय आहे, भलतया कोणी असू द्या, कसाही असला तरी तो मनुष्य जर ज्ञानेश्वरीकडे सन्मुख होईल, भलता असला आणि भलता असला त्याच्या जागेवर त्यांनी जर ज्ञानेश्वरीकडला विन्मुख असला तर काय करणार. जसं लोहचुंबक आहे, लोहचुंबक लोखंडाला आकर्षण करून घेतं, पण त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये त्या चुंबकीय क्षेत्रात तर तुम्ही गेले पाहिजेत ना. तसं जर कोणी ह्या क्षेत्रात येईल तर भलत्याला जसा असेल त्याला आनंदाची पुष्टी मी देईल.